जळगावातून जळगावात बड्या बापाच्या पोरांना चौघांना चिरडलंय. पुण्यानंतर जळगावात सुद्धा ही दुर्घटना घडली आहे. घटनेच्या सतरा दिवसानंतरही आरोपी हा मोकाटच आहे. तर जळगावात सुद्धा बड्या बापाच्या पोरानं चौघांना चिरडलंय आणि इतकं होऊन सुद्धा आरोपी अद्यापही मोकाट आहे. एकीकडे पुण्यामध्ये अपघात झाला, अपघातानंतर लगेचच वेदांत अगरवाल याला जामीन मिळाला होता, तर दुसरीकडे जळगावात सुद्धा एका बड्या बापाच्या पोरानं चौघांना चिरडलं. मात्र पंधरा दिवसानंतर सुद्धा हा आरोपी मोकाटच आहे, त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाहीये. यावर पोलीस प्रशासनाकडून काय प्रतिक्रिया समोर येते पाहूयात.
रामदेववाडी येथे जी जो अपघात झाला त्या घटनेच्या अनुषंगाने M I D C police station येथे सी आर नंबर तीनशे दहा ऑब्लिक पंचवीस, तीनशे चार, तीनशे एकोणऐंशी, तीन दोनशे पंच्याऐंशी, चारशे सत्तावीस I P C आणि एन डी पी एसचे कलम याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर अपघातामध्ये एक महिला आणि तीन बालके दगावली होती. त्या अनुषंगाने गुन्ह्याचं गांभीर्य पाहता त्याच्यामध्ये आपण सदस्य मनुष्य वध सारखा सेक्शन अप्लाय केलेला आहे. तसेच गाडीमध्ये दहा ग्रॅम गांजा मिळून आला होता, त्याच्यामुळे एन डी पी एसचे देखील सेक्शन त्याच्यामध्ये आपण लावलेले आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत सदर गांजा हा सी ए तपासणी कामी पाठवण्यात आलेला आहे. सदर गाडीचा आर टी ओ इन्स्पेक्शन देखील करण्यात आलेलं आहे. तसेच जे रामदेववाडी आहे तेथील आठ ते दहा साक्षीदारांचे स्टेटमेंट नोंदवण्यात आलेले आहेत. यातील जे आरोपी होते, दोन आरोपी फिर्यादीमध्ये नमूद करण्यात केलेप्रमाणे ते दोघं आरोपी घटनेच्या वेळेला जखमी असल्यामुळे ते हॉस्पिटलाइज झालेले होते. सध्या ते हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे त्यांच्याकडे आपण टीम पाठवून आणि.
तर मयत महिलेचे पती आणि वडील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
प्रकरण हे गाजत आहे. मात्र त्यापूर्वीच सात मे रोजी एका राजकीय पुढाऱ्याच्या मुलाने चार जणांचा या ठिकाणी चिरडून जीव घेतला असून अठरा दिवस झाले, मात्र पोलिसांनी अद्यापपर्यंत कुठलाही न्याय या पीडित परिवाराला दिला नसून आमच्यासोबत परिवारासोबत चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहेत. नेमकी काय घटना आहे आम्ही परिवाराशी बातचीत करूयात. दादा, काय सांगणार, जवळपास अठरा दिवस झालेले आहे, आज कुठल्याही प्रकारचा न्याय आपल्या परिवाराला मिळाला नाही. एकीकडे राज्यात पुण्याचं हिट अँड रन प्रकरण गाजतंय, दुसरीकडे रामदेववाडी येथे ही सात मे रोजीची ही घटना घडली होती. काय नेमकी घटना होती, या घटनेबद्दल नेमकं काय सांगाल?
सात मे रोजी अ, माझी मी पत्नी संध्याकाळी चार पाच वाजेच्या दरम्यान शिर रामदेवडीहून शिरसोली जात असताना समोरून दोन वेगवान अ, अति वेगाने दोन कार येत होत्या. त्या त्यांच्या रेस होती की काय होती आता आम्हाला काही अद्याप माहीत नाही, पण दोन कार एकदम अतिवेगाने येत होत्या आणि सगळीकडनं माझी पत्नी जात असताना समोरून एका गाडीने त्यांना ऑन the spot तिथे उडवलं. त्यामध्ये माझी पत्नी, माझे दोन मुलं आणि भाचा हे जागीच ठार झाले.
काय पार्श्वभूमी होती, कोण हे व्यक्ती होती यामध्ये?
हे व्यक्ती जळगावचे चांगले माननीय जे पुढारी आहे अ, संजय पवार आणि कॉन्ट्रॅक्टर अभिषेक कौल यांचे मुलं होते दोघी.
या ठिकाणी काही या प्रकरणामध्ये जवळपास अठरा दिवस उलटले असून आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा न्याय तुम्हाला मिळालेला नाही, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, न्याय तर मिळालाच नाही. कारण काय आहे, आम्ही एम I D C पण जाऊन आलो, आम्ही दोन तीन ठिकाणी पण अ, तपास केला, पण अजूनपर्यंत काही न्याय नाही. आम्हाला उडवडीचे उत्तर देत आहे पोलीस. पोलीस म्हणत आहे की बा आरोपी अजून आमच्याकडे आहे नाही ताब्यात. आरोपींना आम्ही ज मुंबईला अ, हॉस्पिटलला दाखल केलेलं आहे, त्यांची प्रकृती थोडं चिंताजनक आहे असं आम्हाला सांगण्यात येत आहे.
काही राजकीय पुढाऱ्यांचा दबाव दिसून येतो का यात?
हो, राजकारण राजकीय पक्षांचं आहे, त्याच्यावर दबाव आहे.
आता काय मागणी राहील आपली?
मागणी आमची अशीच आहे की त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आपण काय सांगणार, या ठिकाणी आपल्या कन्येचा या ठिकाणी जीव गेलेला आहे, जवळपास चार जीव यामध्ये गेले, मात्र अद्यापही परिवाराला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही.
आतापर्यंत आम्हाला काहीच न्याय मिळाला नाही, तर त्यांना लवकरात लवकर अटक व्हायला पाहिजे, त्यांना सजा व्हायला पाहिजे. कारण का त्या असं ग जोरात वेगानं नशा करून गाडी चालवत होते.